नुकताच काटा लगा फेम शेफाली हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. तिचा मृत्यू हार्ट अटॅकने झाला असं बरेच जण म्हणत आहेत, पण तिचा मृत्यू हार्ट अटॅकने झाला नसून कार्डियाक अरेस्टने झाला आहे. काय फरक आहे हार्ट अटॅक आणि कार्डियाक अरेस्टमध्ये? चला समजून घेऊया. हृदयविकाराचा झटका म्हणजेच कार्डियाक अटॅक ही एक रक्ताभिसरणाशी संबंधित समस्या आहे. काही कारणांनी हृदयाला रक्तपुरवठा रोखला जातो. ब्लड सर्क्युलेशनशी रिलेटेड ही समस्या आहे. तर कार्डियाक अरेस्ट ही एक इलेक्ट्रिक सिस्टीमशी रिलेटेड, हृदयामध्ये जी विद्युत सिस्टीम असते त्याच्याशी संबंधित समस्या आहे, जिथे हृदय अचानक धडधडणं बंद करतं. यांचे कारण पाहिले असता हृदयविकाराचा झटका हा करोनरी आर्टरी म्हणजे करोनरी धमनी जी असते त्या धमनीमध्ये रक्ताच्या गुठळ्या निर्माण झाल्याने अडथळा होतो आणि त्यामुळे हृदयाच्या स्नायूंना रक्तपुरवठा मर्यादित होतो. कार्डियाक अरेस्टमध्ये हृदयातील इलेक्ट्रिक सिस्टीम म्हणजेच विद्युत प्रणाली बिघडते, त्यामुळे ते अचानक धडधडणं बंद करतं. या दोन्ही स्थितींच्या लक्षणांमध्ये फरक आहे का? हो. जेव्हा हार्ट अटॅक येणार असतो किंवा हार्ट अटॅकची स्थिती असते तेव्हा छातीत दुखणं, अस्वस्थता, श्वास घ्यायला त्रास होणं, शरीराच्या वरच्या भागात वेदना जाणवणं, अस्वस्थता, घाम येणं, मळमळ होणं, चक्कर येणं अशी लक्षणं दिसतात. तर कार्डियाक अरेस्टमध्ये माणूस अचानक बेशुद्ध होतो, sudden loss of consciousness, unconscious होतो, त्याची चेतना नष्ट होते, त्याची नाडी लागत नाही, पल्स लागत नाही आणि त्याचा अचानक मृत्यू होतो. या दोघांचा सर्व्हायवल रेट जर बघितला म्हणजे जगण्याची शक्यता, तर कार्डियाक अरेस्टमध्ये फक्त 5 ते 10% एवढीच शक्यता आहे. म्हणजे व्यक्ती हॉस्पिटलच्या बाहेर असेल किंवा दूर असेल तर तिला मृत्यू येण्याची शक्यता जास्त असते. तर हार्ट अटॅकमध्ये 60% सर्व्हायवल रेट आहे, म्हणजे अबोव 60 आपण म्हणू शकतो, 60%पेक्षा जास्त, म्हणजे त्याची वाचण्याची शक्यता जास्त आहे कार्डियाक अरेस्टपेक्षा. मग या दोन्ही कंडिशन्समध्ये आपण कसा प्रथमोपचार करू शकतो? तर दोघांमध्ये फरक आहे. हृदयविकाराचा झटका असेल तर ताबडतोब आपत्कालीन सेवांना फोन करा, 108 ॲम्ब्युलन्स. त्या व्यक्तीला बसण्यासाठी, शांत राहण्यासाठी मदत करा, त्याचे कपडे सैल करा. तो व्यक्ती आधीपासून नायट्रोग्लिसरीन अशी औषधं घेत असेल काही, तर ती औषधं त्याला देण्यास मदत करा. आणि तो व्यक्ती जर श्वास घेत नसेल, बेशुद्ध पडला असेल, त्याची पल्स लागत नसेल तर त्याला CPR द्यायला सुरुवात करा. कार्डियाक अरेस्टमध्ये ताबडतोब आपत्कालीन सेवेला फोन करून त्याला CPR द्यायला सुरू करा. त्याला ताबडतोब 100 ते 120 कॉम्प्रेशन्स पर मिनिट असे त्याला चेस्ट कॉम्प्रेशन्स द्यायला सुरुवात करा. ताबडतोब CPR खूप गरजेचं आहे.